मुलाने परीक्षेत चांगले गुण मिळवावेत अशी प्रत्येक आईबापाची इच्छा असते. कधी कधी मुलाला कमी गुण पडले म्हणून आईबाप ओरडतात, हात उगारतात. पण कर्नाटकमध्ये वेगळंच प्रकरण समोर आलंय. मुलगा नापास झाला तरी आईबापाने केक कापून जल्लोष साजरा केला. मुलाचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आईबापाने असा निर्णय घेतल्याचे सांगितले. कर्नाटकातील बागलकोट येथे दहावीच्या बोर्ड परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्याच्या घरी जल्लोषाचे वातावरण होते. अभिषेक चलाजगुड्डा याने दहावीच्या परीक्षेत फक्त बत्तीस टक्के गुण मिळवले. त्याला बोर्डाच्या परीक्षेत सहाशे पैकी फक्त दोनशे गुण मिळाले. सर्व सहाच्या सहा विषयात नापास झाल्यामुळे मित्रांनी थट्टा उडवली, पण अभिषेकच्या आईबापांनी मात्र त्याला समजून घेतलं आणि प्रेरणादायी पाऊल उचललं. मुलाला नापास झालं म्हणून ओरडण्याऐवजी अथवा लाज काढण्याऐवजी केक कापून छोटेखानी उत्सव साजरा केला. मुलाला भावनिक आधार मिळावा, त्याने प्रेरित होऊन मेहनत घ्यावी, त्यासाठी अभिषेकच्या वडिलांनी असा निर्णय घेतला. परीक्षेत तू नापास झाला असशील पण आयुष्यात नाही. तू पुन्हा प्रयत्न करू शकतोस आणि पुढच्या वेळी यश मिळवू शकतोस, असे अभिषेकच्या आईवडिलांनी सांगितले. प्रसारमाध्यमांशी बोलताना अभिषेक म्हणाला, मी नापास झालो तरी माझ्या कुटुंबाने मला प्रोत्साहन दिले. मी पुन्हा परीक्षा देईन आणि पास होईल. अभिषेकच्या पालकाचा हा दृष्टिकोन कर्नाटकमध्ये सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.